नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण तैवान पिंक पेरू बागेमध्ये आज पहिली फवारणी घेणार आहोत आणि ह्या फवारणीमध्ये आपण ज्या औषधाचा वापर करणार आहोत हे तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये एक रोको आहे आणि दुसरं आहे इमॅमॅक्टिन. तर ह्या रोकोमध्ये हे एक आंतरप्रवाही फुफुंदनाशक औषध आहे आणि हे जे आपण इमॅमॅक्टिन जे वापरत आहोत EM-1, हे आंतरप्रवाही एवं स्पर्शीय कीटकनाशक आहे आणि हे फुफुंदनाशक आहे. याच्यामध्ये थायोफेनेट मिथाईल 70% WP आहे. तर ह्या दोन औषधांचा आज आपण इथं फवारणी करण्यासाठी वापर करणार आहोत. तैवान पिंक पेरू ची बागेची आपली छाटणी केलेली, हे 2 एकरचा प्लॉट आहे. तर आणि आज ह्याला पाणी पण चालू केलेलं आहे, म्हणून याला आज आपण पहिली फवारणी घेत आहोत. मधलं पूर्ण काम म्हणजे हे जी पाला जी मध्ये पडलेलं होतं, पूर्ण प्लास्टिक पाला हे पूर्ण काढून, ह्याचे पानं काढून, ड्रीप आतरून, तिरी कुळव सरी सोडून आज हे आपली पहिली फवारणी चालू झालेली आहे. तर ह्याचं प्रमाण म्हणजे हे 1 लिटर पाण्याला 1 ग्राम रोको आणि हे अर्ध ग्राम इमॅमॅक्टिन, अशा पद्धतीने आपण फवारणी करत आहोत ट्रॅक्टरच्या सहाय्याने. हे तुम्ही पाहू शकता, स्प्रे गन आहे. तर 300 लिटरचं बॅरल आहे आपलं. तर आपल्या या तैवान पिंक पेरूवर म्हणजे कीटकांचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा थ्रिप्स आता कसं आहे फुट, आता हे आपली जी छाटणी केलेली जी झाडं आहेत ते हे तुम्ही पाहू शकता कुठं कुठं फुटत आहेत. तर ह्यांच्यावर लवकर कीटकांचा प्रादुर्भाव होतो किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो आणि ह्याला डंक मारल्यानंतर ह्या डोळ्यांना हे फुटणार नाही, हे वेस्ट जाणार, म्हणून त्यासाठी आपण आज ह्याची फवारणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी कसं होत आहे हे मी तुम्हाला ट्रॅक्टर चालू केल्यानंतर दाखवेन. आता सध्या औषध घालून घ्यायचं आहे आपल्याला. जे लहान लहान कोंब जे निघत आहेत तर ह्यांच्यावर कीटकांचा परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला लवकरात लवकर एक फवारणी घेणे खूप गरजेचे आहे. फवारणी हे संध्याकाळच्या टायमाला नाही तर सकाळी सकाळी घ्यावी, जेणेकरून औषध चांगल्या पद्धतीने काम करेल. आणि चला तर मग आपण <clears throat> फवारणी स्टार्ट करू. मी तुम्हाला दाखवतो फवारणी कशी होत आहे.
हे पूर्ण झाडे जी आहेत आपले, ही जेडे जे हे तुम्ही पाहू शकता, प्रत्येक फांदी जी आहे याच्यामधून कोंब निघत आहे, ते डोळ्यातून फुटवा चालू आहे. म्हणून आपल्याला लवकरात लवकर एक पहिली फवारणी घेणे गरजेचे आहे. आता आपण औषधमध्ये घालून टाकून घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.